नमस्कार मंडळी, Sasubai_Soon या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज एक आपण स्पेशल डिश बनवणार आहोत, जी की सहसा रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमेला बनवली जाते. ही एक गोड रेसिपी आहे. तर चला तर मग ह्याला बनवायला घेऊया. यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी गूळ, एक वाटी आपण ओला नारळ किसून घेतलेला आहे, एक वाटी आपण नारळाचं दूध घेतलेलं आहे, जे की आपण नारळ आणि पाणी मिक्स करून बनवलेलं आहे. परत आपण एक चिमूट विलायची घेतलेली आहे, नारळ फोडल्यानंतर पाणी निघतं ते पण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेलं आहे काजूचे तुकडे, पिस्ताचे तुकडे आणि कलरही घेतलेला आहे आपण. तुम्ही बदाम आणि मनुके पण यामध्ये ऍड करू शकता. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं आपण तूप घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. तूप वितळून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घेतले होते ते आपण ह्यामध्ये तळसून घ्यायचे. ह्याला थोडंसं लालसर होईपर्यंत आपण तळसून घ्यायचे. ही रेसिपी खूपच टेस्टी बनते. ही स्पेशली नारळी पौर्णिमेला बनते. तळसल्यानंतर काजू आणि पिस्ता तळसल्यानंतर आपण यामध्ये नारळाचं पाणी टाकलेलं, नारळ फोडल्यानंतर पाणी निघतं ते त्यामध्येच आपण टाकत आहोत एक वाटी गूळ आणि तांदूळ जे आहे ते आपण इथं पाव किलो घेतलेलं होतं. गुळामध्ये जे आहे ते आता एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि जे आपण ओला नारळ खिसून घेतला होता त्याचा खीस आपण यामध्ये टाकत आहोत. तांदूळ जे आहे ते 15 ते 20 मिनिटे भिजू घालायचं. इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. इथे पाव किलो तांदूळ जे आहे ते धुवून स्वच्छ 15 मिनिटं भिजू घालून परत आपण यामध्ये टाकत आहोत. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण टाकणार आहोत एकदम चिमूटभर असा केशरी रंग. ह्या जागी तुम्ही पिवळा किंवा लाल रंग पण वापरू शकता, तोही सुरेख दिसतो. तर हे मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत नारळाचं दूध. नारळाचं दूध हे आपल्याला ओला नारळ जो असतो ते घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं पाणी घेऊन मिक्सरला वाटून घ्यायचं, तसं बनवायचं आहे. आणि आपला भात ऑलमोस्ट रेडी आहे 15 मिनिटांमध्ये. तर आपण पाणी जे आहे ते वरून थोडंसं टाकलं होतं. हा आपला नारळी भात झालेला आहे रेडी फ्रेंड्स. तर हे एकदम खूपच टेस्टी आणि डिलिशियस अशी जी रेसिपी आहे ती झालेली आहे रेडी. आपण ह्यावर आता गार्निशिंगसाठी थोडंसं नारळ किसलेला ठेवला होता तो आपण टाकत आहोत आणि गार्निशिंगसाठी आणखी थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकत आहोत. तर फ्रेंड्स, ही एक गोड रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ह्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.